नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र नितीन पाटील आपल्या RuralAgriculture या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक आभार. आज आपण बोर्डो पेस्ट कसे तयार करायचे याबद्दलची माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एका बादलीमध्ये आपण पाच लिटर पाण्यामध्ये एक किलो चुना घेतलेला आहे आणि अलग रात्रभर भिजून ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी दुसऱ्या दुसऱ्या बादलीमध्ये आपण पाहू शकता कॉपर सल्फेट, यालाच मोरचूद असं म्हणतो. पाच लिटर पाण्यामध्ये एक किलो मोरचूद घेतलेला आहे. याला पण रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. यानंतर आपण काय करणार आहोत, हे दोन्हीही मिश्रण एकत्र करणार आहोत. चला पाहूयात. हे पाहू शकता आपण दोन्हीही मिश्रण आपण एकत्र आपण करून घेतलेलं आहे. पूर्ण टाकून द्या. ठिकाणी दोन्हीही मिश्रण आपण एकत्र मिसळून घेतलेले आहेत. आता याचा वापर आपण आंबा बागेमध्ये आंब्याच्या खोडावरती लावून घेण्यासाठी याचा वापर करत आहोत. या ठिकाणी पाहू शकता आपण मोरचूद आणि चुना एक एक किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. पाच लिटर पाण्यामध्ये प्रत्येकी वेगळं भिजून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्णपणे हे भिजून सळ सगळे विरघळल्यानंतर दोन्हीचं आपण एकत्रीकरण केलेलं आहे आणि एकत्रीकरण करून हातामध्ये हातमोजे घालून चिंदकाच्या साहाय्याने आपण झाडाच्या खोडावरती आपण याची पेंटिंग करून घेत आहोत. याचा नेमका उद्देश असा आहे की हे मोरचूद आणि चुना यांचं जे काही मिश्रण आहे ह्याला बोर्डो पेस्ट म्हणत असतो आणि या बोर्डो पेस्टचा वापर झाडाच्या खोडावरती केल्यामुळं हे स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणून याचा वापर होत असतो. एकंदरीत झाडाला खोडकीड लागू नये किंवा झाडाच्या खोडामधून डिंक येऊ नये यासाठी याचा वापर करतो. स्पर्शजन्य होतो. यावरती झाडावरती जाणारी जी काही किडी असतील, कीटक असतील तर याचा प्रादुर्भाव होत नाही. या द्रावणाचा सामू हा उदासीन साधारणतः सातच्या दरम्यान असावा असं सामू मापकाच्या साहाय्याने किंवा पेपरवरती तपासून घेऊन मगच याची वापर बागेमध्ये करणं गरजेचं आहे. आता जरी तुम्हाला थोडंसं अंधक किंवा कमी फिकट दिसत असेल तरी वाळल्यानंतर मात्र याला निश्चितच गडद रंग येतो आणि किडी व रोगापासून याचं संरक्षण चांगल्या प्रकारे होत असतं. हे झालं बोर्डो पेस्ट. आणि बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी एक किलो चुना, एक किलो पाणी हे वेगवेगळं आपल्याला भिजून घ्यायचं आहे आणि शंभर लिटर पाण्यामध्ये हे द्रावणामध्ये तयार करायचं आहे. तेव्हा एक टक्के तीव्रतेचं होतं. आता आता सध्याला जे आपण वापरतो हे दहा टक्के तीव्रतेचं बोर्डो पेस्ट आपण लागवडीसाठी झाडांच्या खोडावरती लागवडीसाठी वापरत आहे, लावण्यासाठी वापरत आहे. आणि फवारणीसाठी मात्र एक टक्के तीव्रतेचं बोर्डो मिश्रण तयार करणं गरजेचं आहे. प्रोसेस हीच असणार आहे. एक पाहू शकता वाळल्यानंतर एकदम व्यवस्थित अशा प्रकारचं आपल्याला बोर्डो पेस्ट लावलेलं दिसत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण आपल्या बागेमध्ये सुद्धा बोर्डो पेस्ट आपण घरच्या घरी तयार करून याचा वापर करू शकता. बाजारामध्ये तुम्हाला रेडीमेड अशा प्रकारचे बोर्डो पेस्ट मिळत असतात, पण त्याचा वापर न करता आपण योग्य अशा प्रकारे कॉपर सल्फेट, चुना यांचे योग्य अशा प्रकारे मिश्रण करून आपण आपल्या बागेमध्ये बोर्डो पेस्ट तयार करून स्वतः लावू शकता.